पंचवीस या संयुक्त पत्रकार परिषदेचे लोक सर्व नेते सर्व पत्रकार बंधू पॅनल मी स्वागत करतो आज आम्ही जे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रीय काँग्रेस आणि आमची क्षेत्र ते विकास आघाडी यांची संयुक्तपणे आम्ही पॅनल लावलेलं आहे जो त्या पॅनलचे जवळजवळ सतरा उमेदवार आम्ही दिले आहे तर आम्ही आमचं पहिलं उद्देश असा आहे आठपाडी तर आता आम्ही तीन वर्षे बघतोय गोरगरीबाच्या एवढ्या तक्रारी आमच्याकडे आली प्रत्येक गोष्ट पैशाशेवट कटलीच होत नाही आम्हाला पहिल्यांदा आम्हाला भ्रष्टाचार थांबायचा या आठपाडीच्या निर्भात जे आतापर्यंत जे भ्रष्टाचार आणि तिथं जे आपले घोरगरीब सर्वसामान्य जाते त्यांना आपण सर्व वागणूक होते ते थांबवायचे आणि सगळ्यात म्हणजे जे अन्यकार जे आडाखाडा काय केला त्याला पहिल्यांदा पहिला ठराव आमचा तो असेल त्याला आम्ही पहिल्यांदा स्थगित देऊन लोकांच्या सहभागातून आम्ही आरक्षण टाकू हे एक आमचं किंमत हे आहे तरी आम्हाला खात्री आहे मी जो जवळ आता मला ते दोन महिन्यापासून मला जेवढी वेळ लोक भेटली तेवढे प्रत्येकाने सांगितले की जर आठवड्याचे सतत हे तात्र वाजलं पाहिजे हवा जी सण आहे इथं भयंकर भ्रष्टाचार झाला आहे लोकांना त्रास होतोय प्रत्येक कामाला अडवलं जाते त्यामुळं आम्ही दोन महिन्यापासून व्यक्ती प्रत्येक व्यक्तीनं जे म्हणजे सर्व म्हणजे सर्व समाजातून इतका मोठा पाठिंबा मिळाला होता की बऱ्याच वेळा आमच्या सगळ्या लोकांना मी होतो आपल्याला काही अडचणी येणार नाही लोकांचा भरपूर पाठिंबा आपल्याला आहे फक्त लोक आज काय दबावामुळे काही बाहेर येत नाही ते सर्व लोकांनी आम्हाला शंभरटी खात्री दिली आहे त्यामुळं मला खात्री आहे की आमच्या आघाडीला सौरभ भाय्याला की जिथली आठ जनता मतरूपी आशीर्वाद निश्चित देतील आणि एक चांगल्या कामाला सहकार्य करते तरी मी प्रत्येक मतदार बंधू भगिनी आठवाडी नगरपंचायत या सगळ्यांना विनंती करतो सर्व आमच्या आघाडीच्या पाठीशी राहून आम्हाला सकार्य करून मोठ्या मतदार विजयी करावं ही विनंती करून